भिक्खू संघामध्ये सामील करून इथल्या लोकाला आई वडिलाला मुलापासून वेगळं करतात. हा एक आरोप आहे. आजचा जो आहे जैन तीर्थक असतात आणि जैन तीर्थक काय करतात, कारण यांचा संप्रदाय असतो एक, परंतु त्या ठिकाणी श्रामण गौतमाच्या मुळे ह्या लोकांचं अस्तित्व कमी होतं भगवंतामुळे. म्हणून यांचं अस्तित्व कमी झाल्यामुळे यांच्या मधामध्ये एक ईर्ष्या उत्पन्न होते. एखाद्यामुळे जर आपलं अस्तित्व कमी होत असेल तर द्वेष, ईर्ष्या ही उत्पन्न होत असते. म्हणून भगवंताच्या विरोधात हे काय करतात तीर्थक लोक, एक सुंदर स्त्री असते आणि सुंदर स्त्रीकडे ते जातात, कारण यांना त्या गावामध्ये सन्मान मिळत नाही, काहीच होत नाही आणि याचे कोणी महत्त्व बी देत नाही यांना, या जैन तीर्थकांना. मग हे लोक काय करतात, एक सुंदर स्त्री असते आणि त्या स्त्रीकडे जातात आणि तिला विच-, तिला प्रभावित करतात आणि म्हणतात तुझी आम्हाला मदत लागत आहे आणि तू सुंदर असल्यामुळे तू ह्या कामात सफल होशील. आणि त्यामुळे त्या सुंदर स्त्रीकडे ते अत्यंत त्यांच्या कामाच्या हेतूने तिला ते लक्षावर केंद्रित करत असतात. आणि त्या स्त्रीकडून काय करत असतात, त्यांना सांग, तिला सांगत असतात की तू भगवंताच्या विषयी वाईट प्रसार आणि प्रचार कर, म्हणजे तू जर असं कृत्य केलंस तर भगवंताचं जे महत्त्व प्राप्त झालेले त्यांना ते कमी होईल, कारण भगवंतामुळं आमचं महत्त्व कमी झालंय म्हणून. मग ती स्त्री त्यांच्याकडे त्या पद्धतीने ऐकते आणि दररोज काय करते ती स्त्री, जेव्हा जेत वनातून, जेत वन हे अनाथपिंडाकाचं जे आहे विहार, त्या विहारातून जेव्हा उपासक घरी येतात संध्याकाळच्या टायमिंगला, तेव्हा ही सुंदर स्त्री ही जेतवनाकडे संध्याकाळच्या टायमिंगला जाते. कपूर, सुगंध, पुष्पमाला असे ही घेऊन जात असते. तेव्हा ते येणारे उपासक तिला विचारत असतात की तू काय करते संध्याकाळच्या टायमिंगला, काय करते? तर ती काय म्हणते, मी श्रामण गौतमच्या गंध गंधकुटीमध्ये जाते.
ऍक्च्युली जात नसते ती, ती कुठं जात असते? तीर्थकाच्या आश्रमामध्ये. पण ती सांगताना काय सांगते? भगवंताचं नाव खराब होण्यासाठी की मी हे आता जे जात आहे तर ही श्रामण गौतम आहेत, त्यांच्या गंधकुटीमध्ये मी जात आहे संध्याकाळच्या टायमाला, म्हणजे लोकांचा गैरसमज पसरावा म्हणून. त्याच्यानंतर सकाळी तिथं जात असते तीर्थकाच्या आश्रमाकडे आणि सकाळी परत जेव्हा लोक धम्मदेशना भगवंताची ऐकायला जात असत येत असतात तेव्हा ही परत सकाळी इकडे जाते. तेव्हा परत त्या लोकांच्या निदर्शनाला येतं की ही तू कुठे रा-, एवढ्या रात्री कुठून आलीस? तर परत ती म्हणते मी भगवंताच्या गंधकुटीमधून आले आहे. आणि हा वारंवार हा प्रकार बऱ्याच दिवस हा चालला, परंतु भगवंताचं काही अस्तित्व कमी का होताना त्यांना दिसलं नाही. म्हणून त्या तीर्थक लोकांनी परत एक प्लॅन रचला की काय करायचं, एका मारेकराला ती सुपारी दिली. कशाची? ह्या सुंदर स्त्रीचीच हत्या करायची. म्हणजे बघा, एखाद्या वाईट लोकाला जरी आपण सहकार्य केलं तर त्याचे परिणाम पण आपल्याला भोगावा लागतो. म्हणतात ना, एखादी गोष्ट असत्य बोलत गेलं ते वार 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 ते असत्य बोलावं लागते. आता त्यांना असं वाटलं की याचा जो पुरावा आहे आपण या मारेकरीला कायमचा नष्ट करू, ही मेल्याच्या नंतर काही पुरावा राहणार नाही की हिला आपण सांगितलंय म्हणून. तर ते मारेकरी काय करतात, तिला मारतात, ठार मारतात आणि भगवान बुद्धाच्या ज्या गंधकुटीजवळ आहे त्या ठिकाणी कचरकुंडीत तिचा देह फेकून टाकतात. आता परत हा देह तिचा कचरकुंडीत फेकल्यामुळे परत हे तीर्थकच लोक न्यायाधीशाकडे धाव घेऊन तिची विचारपूस करण्यासाठी परत कंप्लेंट करतात. आणि ही कंप्लेंट केल्यामुळे काय होतं, ते न्यायाधीशाकडचे लो-, जे लोक असतात जे शोधणारे, ते तिचा शोध काढतात. शोध काढल्याच्या नंतर ती भगवंताच्या गंधकुटीमध्ये ती कचऱ्याकुंडीमध्ये ती भेटते आणि भेटल्यानंतर त्याच्यानंतर त्यांचा त्या लोकांचा शोध चालू असतोय. आता शोध चालू असताना हे लोक जे आहेत मारेकरी, हे मारेकरी यांचे ह्या धनावरून, कारण जे त्या सुंदर स्त्रीला मारलेला असतंय तर त्यांना त्याचा हिस्सा दिलेला असतो धनाचा. मग हा धनाचा हिस्सावरून हे दारूच्या गुत्त्यामध्ये धन वाटप करण्यावरून त्यांचे भांडणं होतात. आणि ही गोष्ट त्या न्यायाधीशाकडे जाते आणि ते लोक विचारतात आणि विचारल्याच्या नंतर हे सगळं त्यांच्या लक्षात येतं आणि खरी काय परिस्थिती आहे ते सांगतात. आणि हे सांगितल्याच्या नंतर त्या मारेकऱ्याला पकडल्या जातं आणि जे भगवंतावरती जे आरोप केला त्या तीर्थक जैननी, तर त्यांचा आरोप उघडीस येतो आणि जे थोडंफार काही जे आहे त्यांचं अस्तित्व उरलं होतं ते बी नष्ट होतं. इथे हा भाग संपला. आता पुढचा एक आणि एक भाग घेऊ. आता हा पण भगवंतावरचा एक आरोपच आहे जैन तीर्थक लोकांनी केलेला अनैतिक इच्छा. काय होतं, यांची या तीर्थक लोकांची अशी दशा झालेली असते काजव्याप्रमाणे. त्यांना लोक त्यांच्या वाईट कृत्यामुळे त्यांना उपहारही देत नाहीत, म्हणजे भोजनाची व्यवस्था त्यांच्या ठिकाणी त्यांना कोणी देत नाही. आणि म्हणून त्या द्वेषाने ते लोक अनेक उपयोजन असे परत ठरवतात. तर ते राज रस्त्यावर उभे राहतात आणि बोलू लागतात की हा जर श्रमण गौतम बुद्ध असतील तर मग आम्ही पण बुद्ध आहे. हे जैन तीर्थ काय आहे, त्या रस्त्यावर उभा राहतात आणि ते म्हणतात, तुम्ही ते बुद्धाला मानतात ना आता सगळे लोक बुद्ध धम्माला मानायला लागले, तर ते मग हे ते जैन तीर्थक लोक काय म्हणतात, तुम्ही जर बुद्धाला मानता, तो जर बुद्ध असतील श्रम गौतम, तर मग आम्ही पण बुद्ध आहोत, असे इतर लोकांना ते सांगत सुटतात. त्याच्यानंतर त्या श्रम गौतमाला तुम्ही दान करताय ना, तर मग आम्हाला पण दान करा. आणि त्याला दान केल्यामुळे जे पुण्य मिळतंय श्रम गौतमाला, तर आम्हाला पण तुम्ही दान केलं ना तर तुम्हालाही पुण्याचा लाभ होईल. आता हे असं यांचं स्वतःच म्हणणं चाललंय. मग ह्या त्यांच्या लोकांच्या बडबडीने, या त्यांच्या बडबडीने लोक त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. तेव्हा श्रम गौतमाच्या चारित्र्याबद्दल कळी पसरून संघाबद्दल संघाबद्दल बदनाम करण्याचा हा त्यांचा डाव असतो की आता आता तर असे काय भगवंत आपल्याला ऐकणार नाही आता लोक. मग ते एक परत गुप्त योजना आखतात आणि ती गुप्त योजना म्हणजे अशी योजना आखतात, या श्रावस्तीमध्ये चिंचा नावाची एक ब्राह्मणी योगिनी राहत असते. बऱ्याच जणांना तर माहीत असेल कदाचित. आणि ती दिसायला फार सुंदर, देखणी, आकर्षक, गुणानी म्हणजे देखणी सगळ्या गोष्टीने असते ती, आणि तिचा प्रभाव बी चांगला आहे.
म्हणजे पर्सनॅलिटी आपण म्हणतो ना, ते आहे. मग हे तीर्थक लोक त्यांच्या एका कुटील तीर्थकाने सुचवले की चिंचाच्या साह्याने गौतमाबद्दल काहीतरी आपण वाईट करू शकतो, त्यांच्यावरती काहीतरी आरोप टाकू शकतो. म्हणून बाकीच्याही त्यांची अशी बैठक झाली की काय करायचं म्हणून. मग या बैठकीत सगळ्यांनी सहमती केली. अगोदर त्यांचे नियोजन झालं आणि त्या बैठकीमध्ये नियोजनामध्ये आणि या सगळ्यांनी त्या तीर्थक लोकांनी सहमती दर्शवली. आणि मग काय झालं, एक दिवशी त्या तीर्थकाजवळ चिंचा नावाची स्त्री आली. आता ती स्त्री आल्याच्या नंतर त्या तीर्थक लोकांना त्यांनी अभिवादन केले त्या स्त्रीना, त्यांच्या जाऊन अभिवादन केले, परंतु तिच्याशी कोणीच बोललं नाही. तिला असं वाटलं काय चुकलं काय माझं. परत दुसऱ्यांदा अभिवादन केलं, परत तिसऱ्यांदा केलं आणि चौथ्यांदा पण तिनं केलं अभिवादन. मग हे चौथ्यांदा अभिवादन केलं तर तिला वाटलं मला एका बोलत नाहीत बरं, म्हणून मी काय अपराध केलाय, तीनदा यांना अभिवादन केले पण मला एकही शब्द बोलत नाही. म्हणून ती तीर्थकाला बोलती. तीर्थक त्यांना बोलतात, भगिनी तुला माहित नाही काय की आपल्या लोकप्रियतेमुळे श्रमण गौतम आम्हास बाधक झाला आहे. म्हणजे तिच्यावरच आरोप केला की तुझ्या ज्या लोकप्रियतेमुळे आम्हाला श्रमण गौतम हा बाधक झाला आहे, ते तुला माहित नाही काय, याबाबत काय तू काय करू शकेल काय? मग ती काय करते, ती म्हणते गौतमाबद्दल काय करायचे तर मी ते करते. मग ते एक प्लॅनिंग करतात आणि योजना आखतात की जसं ही सुंदर स्त्री जात होते ना, तसंच ही जेव्हा श्रम जेव्हा उपासक भगवंताचे धम्मदेशना ऐकून यायचे तेव्हा ही परत युकून जायची. चांगले नटून खटून व्यवस्थित चांगलं सौंदर्य म्हणजे सगळ्या गोष्टी आकर्षक अशा पुष्पमाळा वगैरे घेऊन ही जायची तिकडे. आणि तिकडे येताना परत लोक विचारायचे, चिंचा तू कुठं चालली एवढ्या रात्री? तर परत ती म्हणायची, कोणी विचारलं तर ती त्यांना उत्तर द्यायची की तुम्हाला काय करायचंय, मी जेतवनातील तीर्थकात रात्र घालून ती प्रांतकाळी शहराकडे परत येईल. ती म्हणायची तुम्हाला काय करायचंय, मी आता भगवंताकडे जाते आणि तिथं रात्र काढते आणि सकाळी मी परत येते.
आणि भगवान बुद्धाच्या दर्शनासाठी नागरिक परत सकाळी जात असताना परत ती सकाळून इकडे येते. तेव्हाही तिला असं विचारलं की तू रात्रभर कुठे होतीस, तर ती उत्तर देई, तुम्हाला काय करायचंय, मी जेतवनात श्रमण गौतमाच्या कंदकुटीमध्ये त्याच्यात रात्र घालवली. म्हणजे हा एक आरोप तिला करत राहिली. आणि काही लोकांच्या मनात तिच्या उत्तरामुळे एक संशय निर्माण झाला या गोष्टीमुळे, की संशय निर्माण झाला ना की ती डायरेक्ट म्हणते भगवान तर नाही तसे, परंतु आपल्याला नजरी नसलं तर जेव्हा ही कृती करत असतो ना तर आपल्याला संशय निर्माण होतो. जर बार बार हीच गोष्ट जर आपल्यासाठी घडत असेल तर हा संशय साहजिकच आहे ना, प्रत्येकामध्ये निर्माण होईल. मग हा संशय तिच्या बाकीच्या श्रमामध्ये तो निर्माण झाला उपासकामध्ये. आणि असं करता करता तिनं काय केलं, मग नंतर चार महिन्यानंतर पोटावर जुनी चिरकुट गुंडाळायला सुरुवात केली. बघा, म्हणजे तिला असं वाटलं की भगवंतापासून हे मूल माझं असं लोकाला दाखवायचं असतं तिला. आणि मग ती काय करते, ती चिंचा नावाची स्त्री चार महिन्यापर्यंत थोडे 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 चिंचा, जसा म्हणजे तो प्रेग्नेन्सीचा असतो ना तो तसा ते वाढवण्याचा प्रयत्न ती चार महिने असं वाढत वाढवत असते. गुंडाळून त्याचा आकार हळूहळू हळू ती वाढत असते. आणि ती सांगायला सुरुवात करते की श्रमण गौतमापासून मला गर्भप्राप्ती झाली आहे. काही लोकांनी तिच्या शब्दावर विश्वास ठेवला पण, कारण काही साहजिकच आहे ना, जर ह्या गोष्टी जर दाखवायला आता कोण कोणी तर बघणार नाही असं. मग काही लोकांना संशय निर्माण झाल्यानंतर काही उपासकांनी त्या श्रमण गौतमावरती संशय घेत चालले आणि चिंचावरती विश्वास ठेवा लागले. परंतु नवव्या महिन्यात तिनं काय केलं, ती चिरकुटं काढले ते चिंध्या वगैरे बांधलेल्या आणि एक लाकडाची फळी आपल्या पोटावर बांधली. आता ते चिंध्या काय जास्त बांधायला जमत नसतील, तिला वाटलं मग त्या साईजचं बनवून घेतलं असेल तिनं, आणि तो ठोकळा तिनं पोटाला बांधायला सुरुवात केली. आणि पोटाला बांधल्यानंतर मग जे कीटक आपले चावल्याच्या नंतर सूज येते ना, निर्माण होते ना, असे कीटक तिने हाताला चावून घेतले त्याच्यानंतर, आणि ते हाताला कीटक चावल्यामुळे तिच्या हातावरती सूज आली. म्हणजे हे काहीतरी प्रोसिजर असेल त्यांचं प्रेग्नेन्सीच्या काळामध्ये की हातापायाला सूज येत असेल वगैरे काही, म्हणून असा तिने सुरुवात केली. आणि ज्या ठिकाणी भगवान बुद्ध भिक्खू ग्रस्तासमोर प्रवचन करीत होते त्या ठिकाणी ती गेली.
आणि उपासकाला भगवान बुद्ध उपदेश करत होते, पुष्कळ लोकांना धर्माचा उपदेश करत असताना आपल्या वाणी मधुर आहे आणि आपले ओठ नाजूक आहे, आपल्याशी संबंध येऊन मी गर्भवती झाले आहे आणि माझ्या प्रसूतीचा काळ आता जवळ आला आहे, असं ती ज्या ठिकाणी भगवंत उपदेश करतात त्या ठिकाणी जाऊन बोलायला लागली. आणि भगवंताला म्हणते, आपण माझ्या प्रसूतीची काही व्यवस्था केली नाही एवढ्या लोकांसमोर, तसेच आडी अडचणीसाठी औषध उपचाराची पण काही सोय केली नाही. जर स्वतः तुम्हाला व्यवस्था करणे शक्य होत नसेल तर तुमच्या शिष्यापैकी कोणाला तरी सांगा, ना आता कोशल देशाच्या राजाला सांगा, ना आता अनाथ पिंडकाला सांगा. कारण श्रावस्तीमध्ये हेच राहत होता ना, कोशल राज्यात राहत होता ना प्रसेनजित राजा, आणि तिथं अनाथ पिंडक होता, त्याला सांगा असं त्याला सांगू लागले. नाहीतर मग काय म्हणत होती, तिथे विशाखा राहत असते, त्या विशाखाला माझी सोय करायची सांगा. तुम्हाला कुमारीला वंश करायचं कळलं आणि आता याची सोय करता येत नाही का? आणि ह्या सर्व उपदेश देत असताना भगवंताने अर्ध्यातच उपदेश थांबवला आणि अर्ध्याच उपदेश थांबवून अर्धवट आपले जे प्रवचन आहे ते संयमाने गंभीर स्वरात भगवान बुद्ध बोलले. तिला एक चांगल्या संयम ठेवला आणि संयम ठेवून भगवान बुद्धाने हळूवार तिला बोलले की ये भगिनी, तू जे काही जे केलं आहेस ते फक्त आपल्या दोघालाच माहीत, इतराला काही माहीत नाही. हे ऐकल्याच्या नंतर तिला घाबरली, तिला ती घाबरली ना, कारण सत्य बोलणारा माणूस घाबरत नसतो. आणि जे खोट्या गोष्टी करणारा माणूस आहे ना, जेव्हा तसं सत्य मोडीस येण्याला लागायला सुरुवात होते तर ती तेव्हा माणूस तो घाबरतो. आणि मग ती जोराजोरात ठकस करायली, बोला लागली. आणि जोराजोरात बोलल्यामुळे हा पोटाचा जो भाग आहे ना आपला, तो खालीवर होत असतो. आणि ते खालीवर झाल्यामुळे तो लाकडाचा ठोकळा तो गळून पडला आणि तो तिच्या पायथ्याजवळ आला. आणि हे सगळं जे उपदेश करत होते सगळे उपासक होते, श्राम श्रामणेर होते, भिक्षुसंघ होता, हे सगळ्याच्या ते निदर्शनात आलं. आणि मग सगळ्या लोकांनी तिला एवढं मारलं आणि मारून तिला काढून टाकलं. आणि हा एक भाग संपला.